बुद्धिमत्ता अंतर्गत तर्कसंगती आणि अनुमान या घटकावर आधारित प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. पहा, या घटकाअंतर्गत वस्तू, पदार्थ किंवा व्यक्तींची तुलना ही त्यांच्या गुणांच्या, उंचीच्या किंवा आकारमानाच्या बाबतीत तुलनात्मक प्रश्न विचारले जातात. मग ती व्यक्ती असेल, वस्तू असेल किंवा पदार्थ असेल. मग यासाठी आपलं बुद्धिचातुर्याने, चतुराईने किंवा विचारपूर्वक बुद्धिमत्तेवर आधारित हे प्रश्न सोडवावे लागतात. प्रत्यक्ष उदाहरण पाहूयात. राम श्यामपेक्षा उंच नाही, पण अजितपेक्षा उंच आहे. विनू श्यामपेक्षा ठेंगणा आहे, तर सर्वात उंच कोण? पहा, तर्कसंगती आणि अनुमान आपल्याला यामध्ये क्लुप्ती वापरायची आहे. बघा, जर आपण कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात जी आहे ते गुण असतील किंवा आकार असेल किंवा उंची असेल किंवा जास्त जास्त जो भाग आहे तो जर आपण या दिशेला घेतला आणि जो कमी आहे तो या दिशेला घेतला, तर बघा आपलं उदाहरण सोडवणं किती सोपं होतंय. पहिल्यापासून पाहूयात. राम श्यामपेक्षा उंच नाही. पहा, राम श्यामपेक्षा उंच नाही म्हणजे उंच कोण असणार? श्याम, बरोबर आहे. आधीच सांगितले मी की जास्त जे आहे ते आपण उजव्या बाजूला घेणार आहोत. बघा, राम श्यामपेक्षा उंच नाही म्हणजे अर्थात श्याम उंच आहे. परत पुढे बघा, पण अजितपेक्षा उंच आहे. कोण? राम अजितपेक्षा उंच आहे. मग आपल्याला अजित कुणीकडे लिहावं लागेल? अर्थातच कमी रामपेक्षा. कोण? अजित. बघा, विनू श्यामपेक्षा ठेंगणा आहे. विनू श्यामपेक्षा ठेंगणा आहे. मग विनू कुठे येईल? इथे येईल. कमी भाग आपल्याला डाव्या बाजूला लिहायचा आहे आणि जास्त जे आहे तो उजवीकडे लिहायचे. तर सर्वात उंच कोण सांगा बरं? छान, श्याम हा सर्वात उंच आहे. म्हणजे जिथे श्याम हा पर्याय असणार आहे ते आपलं उत्तर बरोबर असणार आहे. बघा, आपण अगोदरच ठरवले गुणांची, आकाराची किंवा उंचीची तुलना आपल्याला जी जास्त प्रमाणात आहे ते उजव्या बाजूकडे घ्यायचं आहे आणि जो कमी आहे तो डाव्या बाजूला घ्यायचा आहे. पहा, ही क्लुप्ती किंवा हे तर्क अनुमान आपण जर स्वतः लावलं तर उदाहरण आपलं निश्चित अचूक येणार आहे, त्याचा गुण आपल्याला मिळणार आहे. पाहूया त्याच तर्कसंगतीवर. अनिकेत सुमित पेक्षा हुशार आहे. पहा, अनिकेत आणि सुमित, अनिकेत सुमित पेक्षा हुशार आहे म्हणजे अनिकेत कुठे येणार आहे?
बरोबर आहे. बघा, अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे, म्हणजे अनिकेत हुशार आहे सुमितपेक्षा, पण तो वसंत इतका हुशार नाही. बघा, अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे पण वसंत इतका हुशार नाही. म्हणजे वसंत कुठे येणार आहे? कुणीकडे येणार आहे? उजवीकडे का डावीकडे? कुणीकडे येणार आहे? उजवीकडे येणार आहे. म्हणजेच वसंत येणार आहे उजवीकडे. तर सर्वात हुशार कोण? अर्थातच वसंत. म्हणजे आपला चार पर्यायामध्ये वसंत नाव जिथे असणार आहे ते आपलं अचूक उत्तर असणार आहे. गणेश विशालपेक्षा मोठा आहे. आता आधी आपण गणेश लिहून घेऊयात. गणेश विशालपेक्षा मोठा आहे म्हणजे विशाल कोणत्या बाजूला येणार आहे? गणेशच्या डाव्या बाजूला, कारण गणेश हा विशालपेक्षा मोठा आहे म्हणजे विशाल येणार आहे गणेशच्या डाव्या बाजूला, ॲरो प्रमाणे, आपल्या तर्कसंगत प्रमाणे. गणेश राहुलपेक्षा लहान आहे. आता पहा, गणेश राहुलपेक्षा लहान आहे म्हणजे राहुल कुठे लिहू मी? गणेशच्या उजवीकडे की डावीकडे? उजवीकडे की डावीकडे? उजवीकडे. कोण येणार? राहुल, कारण गणेश हा राहुलपेक्षा लहान आहे. त्यानंतर किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. मग किशोर कुठे लिहू? उजवीकडे की डावीकडे? उजवीकडे. म्हणजे किशोर झाला राहुलपेक्षा अजून मोठा. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे तर सर्वात लहान कोण आहे मग?
विशाल.
विशाल. म्हणजे आपला जो पर्याय विशालचा असणार आहे ते उत्तर अगदी अचूक येणार आहे. छान, पुढील उदाहरण बघूयात. पहा, पुढचं उदाहरण आपण पाहणार आहोत. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवत आहोत. रोहन नंदूपेक्षा चपळ आहे. आधी आपण रोहन लिहून घेऊयात. रोहन नंदूपेक्षा चपळ आहे म्हणजे नंदू कोणीकडे येणार आहे? डावीकडे की उजवीकडे?
डावीकडे.
डावीकडे. कोण येणार आहे? नंदू. बरोबर आहे. बघा, रोहन नंदूपेक्षा चपळ आहे म्हणजे जो जास्त आहे तो उजव्या बाजूला आपण घेतलेला आहे. सुनील रोहनपेक्षा चपळ आहे. आता पहा, रोहन ऑलरेडी लिहिलेला आहे. मग सुनीलला आपल्याला डाव्या बाजूला लिहावं लागेल की उजव्या बाजूला? बरं, उजव्या बाजूला.
उजव्या.
सुनील रोहनपेक्षा चपळ आहे म्हणजे अर्थातच सुनीला उजव्या बाजूला येणार आहे रोहनच्या. तर सर्वात चपळ कोण झाला मग?
सुनील.
कोण झाला?
सुनील.
सुनील. म्हणजे आपलं अचूक उत्तर आहे सुनील. छान. लाडूपेक्षा गुलाबजामुन गोड आहे. पहा, मी सुरुवातीला लाडू साठीचा संबोधला लिहून घेतलेला आहे. लाडूपेक्षा गुलाबजामुन गोड आहे. जास्त गोड कोण आहे? गुलाबजामुन. मग आता लाडूच्या उजवीकडे लिहिणार की डावीकडे लिहिणार बरं मी?
उजवीकडे.
उजवीकडे लिहिणार. कोणाला?
गुलाबजामुनला. बरोबर आहे. जिलेबी गुलाबजामुनपेक्षा गोड आहे. आता जिलेबी कुठे लिहिणार आहे मी? गुलाबजामुनच्या उजवीकडे.
पुढं.
बरोबर आहे, जिलेबी, कारण ती जास्त गोड आहे. तर सर्वात गोड पदार्थ कोणता झाला?
जिलेबी.
जिलेबी. बरोबर. यात असंही विचारलं जाऊ शकतं की सर्वात कमी गोड असणारा पदार्थ कोणता, तेव्हा आपण लाडू हे उत्तर देणार. पहा, अशा पद्धतीने आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तर्कसंगती आणि अनुमान यावर आधारित जे उदाहरणं असतात ते खरोखर अगदी तर्कसंगतपणे सोडवावे लागतात, बुद्धीला चालना देऊन सोडवावे लागतात, विचारपूर्वक सोडवावे लागतात. कारण जर या पद्धतीने पहा, मी एक तुम्हाला तर्क सांगितला की जर आपण या क्रमाने गेलो, कुठेही गुणांची तुलना असेल, आकाराची तुलना असेल किंवा उंचीची तुलना असेल, ही जर जास्त जर असेल तर आपण उजव्या बाजूला ॲरो दाखवूयात, म्हणजे उजव्या बाजूला ती व्यक्ती असेल, वस्तू असेल किंवा पदार्थ असेल लिहूयात, आणि कमी असेल तर त्याला डाव्या बाजूला लिहूयात. तर आपलं निश्चितच यावर आधारित येणारा कोणताही प्रश्न अगदी अचूकपणे आपण सोडवणार आहोत आणि आपला स्पर्धा परीक्षेमधील गुण हा हमखास मिळवणार आहोत. चला तर आपल्या पुस्तकामधील आपण यावर आधारित आता प्रश्न सोडवणार आहोत आणि निश्चितपणे अचूक सोडवणार आहोत. छान.